नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण भुरा शेठ यांच्या दावणी आलेलो आहे चाळीसगाव बाजारामध्ये. बघू शकता संपूर्ण त्यांची दावण आहे भुरा शेठ यांची. संपूर्ण जोड्या बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाच्या जोड्या आहे. त्यांच्याकडून या जोड्यांच्या किमती जाणून घेऊया. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या आहे, पूर्ण कामाच्या आहे. नवीन माल आहे, जुपणीचा माल आहे मित्रांनो. भुरा शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ किती जोड्या आज दावणीला?
8 जोड्या आहेत.
8 जोड्या आहे का? माल खूप कमी होता माग, आता माल आता इकडून
मागं कमी होता, आता चालू आहे. आता पोळ्यापर्यंत चालेल.
पुढं चांगला माल असणार आहे.
चांगलं मग.
बघू शकता किती जोड्या आज?
8.
8 जोड्या आहे का? समोरची जोडी आहे का?
हा, ही जोडी आहे.
तिचं काय सांगता?
44.
1,44,000 रुपये किंमत आहे.
हा हा, यांचे 95.
95,000. आता दाताला कसे आहे दोघी?
हा, ते 6 6 जाते कर जाते.
ती जोडी दाताला कशी? त्यांचे द्याय घ्यायचे काय होतील?
होऊन जाईल गिरीक आल्यावर. 1.22, 1.25.
गिराईक आल्यावर 1.25 पर्यंत.
हा, देऊन टाकू.
यांचं काय सांगितलं?
हा, हे 95.
95,000 रुपये.
95,000.
95,000 रुपये किंमत आहे.
हे बघ,
पहा मित्रांनो वासर 95,000 किंमत आहे.
हे बी 95चे.
हे बी 95चे आहे का?
हा,
बघू शकता मित्रांनो, 95,000 रुपये किंमत आहे. हे कसे दाताला?
हे 6 दात 4 दात.
6 दात 4 दात आहे का?
हा, हे बी 2 2.
बघू शकता. हे 2-2 दात आहे का?
74ला मागते धुळ्यावाले.
74ला मागताय धुळ्यावाले.
नेर कुसुंब.
नियर कुसुंब. कितीपर्यंत सुटले?
74 म्हणजे आपल्याला देऊन टाकू 70, 69 देऊन टाकू.
70-1 हजार पर्यंत देऊन टाकू आपण.
हो,
बघू शकता मित्रांनो,
नाही,
हे मोठ्या मापाचे. काय सांगता यांचे?
त्यांचे 85.
85,000. हिशोबाने सांगा शेठ.
हिशोबाने करून टाकू. गिरीक आल्यावर 74ला बी देऊन टाकू.
74ला पण देऊन टाकू मित्रांनो. बघू शकता, बघू शकता.
गिरीक आल्यावर. हा एक आहे 55ला.
हा सिंगल आहे का? 55,000. हा 55,000 किंमत आहे मित्रांनो. काय म्हणता? हे माग वासर आहे.
तिघ 1 लाखाला दिली.
तिघही 1 लाख रुपयाला देऊन टाकले.
हा, देऊन टाकू. व्यापारी आहे शिरपूरचा.
या शिरपूरचा व्यापारी आहे.
हा, तिघ 1 लाखाला दिली.
हा, हे तिघही वासर 1 लाख रुपयाला देऊन टाकलेले आहे. बघू शकता.
ते म्हटलं त्यांना, म्हटलं ATM मधून पैसे काढून आणा.
हा हा, बघू शकता मित्रांनो.
10-10 हजार दिले त्यांनी, देऊन टाकू.
सगळे आदत आहे का?
हा, दोन दोन दाते, दोन दोन.
तिघही आदत. 2-2 दात आहे का? तिघही 2-2 दात आहे मित्रांनो. बघू शकता. पूर्ण जुपणीचा माल असतो. बघू शकता. शेड घरी पण आहे का जोड्या?
नाही, घरी नाही. तर पोळा झाल्यावर भरपूर माल येईल.
बघू शकता.
आता गिरीक नाही ना, कोण काय आवडत बसलं.
हा, बघू शकता. गिऱ्हाईक नाही. बाजारच्या आडेवारी आले तरी आपल्या घरी भेटल.
हा, नागद रोडाला, नागद रोडाला.
नागद रोडला आपल्या शेडवर भेटल. अशा प्रकारच्या खात्रीशीर कामाच्या जोड्या घ्यायच्या असेल तर भुरा शेठ यांना संपर्क करा. पूर्ण एकच नंबर जातीवंत अशा खिल्लार जोड्या.
नंबर आहे का?
हा आहे ना पाठ.
पहा मित्रांनो, एकच नंबर जातीवंत जोडी बघू शकता. मार्केटची एक नंबर जोडी, एकदम मोठ्या मापात जोडी. सलमान शेठ, दाताला कसे आहे?
करतात ते.
करदात आहे का? दाताला करदात बैल आहे मित्रांनो.
गरीब आहे तेवढेच.
गरीब आहे तेवढेच, एकदम गरीब आहे.
हो.
बघू शकता पायात
हो, खालून निघून जा, खालून.
खालून निघून जा, एकदम गरीब.
काही अडचण नाही.
मार्के पैशाची बोली राहील, कपलेट बोली बघू शकता.
नाही, बोलू राहील आपण. हो.
यांचे काय होईल द्या घ्यायचे?
काय सांगायचे का त्यांचे 1,65,000, 71,000 रुपये.
हा
पण यावर समोर आल्यावर, गिरीक आल्यावर आपण यावर करून टाकू. हो, 2, 5, 10 हजारला पाहणारी माणसं नाही आपण.
बरोबर आहे, गिराईक परत पाठवत नाही. हा हा
हो, शेतकऱ्याची बी समाधानी व्हायला पाहिजे असं.
हा. जोडी पण अशी दावणीला शोभण्यासारखी जोडी, जोडी बी एक नंबर आहे.
जोडी जोडी बी एक नंबर आहे ना आज मार्केटला.
कुठून खरेदी केली शेठ?
हे बैल तिकडचे आहे, कर्नाटक.
कर्नाटक.
कर्नाटकचे बैल.
वासर एकदम तयार आहे, एकदम मोठा माप आहे मित्रांनो, बघू शकता.
घ्या ना मागून पुढून व्हिडिओ.
एकच नंबर वासर आहे.
घरे बैल इकडे बाहेर.
वासर एकदम जबरदस्त क्वालिटीचे, एकच नंबर वासर आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या दावणीला शोभतील असे वासर आहे, बघू शकता.
गोमनी बोरानी बट्टानी लात मारणार नाही, काही नाही.
गोम नाही, बावरा नाही, बट्टा नाही. हा हा हा
एवढे शांत नात्राब आहे ना. हो, बाई माणसाला सोडू द्या, शिंगाला हात धरा, काही अडचण नाही.
हा, काहीच अडचण नाही.
एवढे शांत बैल आहे आणि मार्केटला बाई एक नंबर जोडी आहे आज.
मार्केटची एक नंबर जोडी आहे, बघू शकता.
हो, फिरव रे बैल, फिरव रे.
भाऊला कॉल करा मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोडी. सलमान भाई, आपला नंबर सांगा.
9850 55 12 16.
हा हा. सलमान शेठ, चाळीसगाव व्यापारी, बघू शकता. जोडीचा व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो. बुरा शेठ यांच्या जोडीचा व्यवहार चालू आहे.
इकडे या.
आपा को व्यवहार चालू ना रहा, आप काय को बुला रहे हैं?
हा, 41,000 रुपये द्या.
अरे सौदा मत करो अपने वाले.
बर, बोला बोला.
शुभ आंकड़ा 30,000 रुपये ले लेंगे.
तीस
एक बार फोड़ू मत, जोड़ के जोड़ दे.
बुरा गोरे की क्या पैसे हो रहे फिर? ये पैसे हो रहे, वो एक फोड़ के ये पैसे.
बोला मैंने उनको, दो बार आए मेरे पास भी, जान देना, एक जोड़ी नहीं लाए बेटा.
बर, बोलो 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 तो चलो, तो क्या नाम तुम्हारा?
अरे वो नहीं बोलेंगे कुछ मेरे भाई.
ऐसा है कि एक बात तुम बोलो. सेठ ने बोल देना.
अरे वो नहीं बोलेंगे.
कितने के तुम टिपे क्यों क्या?
हाँ, जो बिकेंगे वो बिकेंगे. हाँ, मला 3100 बाकडा लेन छोड़ दो, चल.
जान दे, शुभ आकडा ले, मार, जान दे, जान दे अभी सेठ का मार.
जाऊ दे, जाऊ दे. तेवढ्याचा पैसे नाही त्या.
क्या नाम तुम्हारा?
हे युट्यूब पे बोलो.
नाम बोलो.
शेखर मंसूरी.
शेखर मंसुरी, सायगावचे ते.
शेखर सायगावचे.
त्यांचे दोन बैल घेऊन तीन तीन बैल, दोन बैल एक गोरा घेऊन
तीन तीन ढोरं घेऊन.
हा, वरतून शेठच्या शब्दाला सायगावचे.
31,000 घेतले. शेठच्या शब्दाला मान आहे, सायगावचे ते.
बघू शकता हे संपूर्ण वासर भावडो शिंदे यांचे विक्री झालेले आहे. बघू शकता एकच नंबर क्वालिटीचे जातीवंत बैल आहे मित्रांनो, बघू शकता. भावडो भाऊ, किती दिली ही जोडी?
हे 1.11 दिले.
1,11,000 दिले का? कशी बोली यांची?
6-7 गाडी वापरा.
6-7 दात गाडी वाखराची बोली. कुठं चालले?
इकडे दिले शिंदखेडा तालुक्यात.
शिंदखेडा तालुक्यात. एकच दिले, एकच दिले म्हणून 1,01,000ला दिलेले.
त्याच भागात दिले. दाताला कसे?
कडदात करू.
कडदात करू राहिले. सगळ्या कामाची बोली. किती जोड्या दिल्या आज?
हे दोन दिले, एक राहिली पण. एक राहिली कडदात.
तिचं कसं सांगता?
सांगायला एक दहा आहे.
1,10,000 फायनल करून घेऊ कमी जास्त.
करून घेऊ कमी जास्त.
जोड्या किती होत्या आज?
जोड्या तीनच जोड्या होत्या, एवढी एक राहिली.
तीनच जोड्या होत्या का? काय कारण आहे कमी माल आहे?
सध्या गिऱ्हाईक कमी थोडा, त्याच्यामुळे माल कमी आणतो.
गिराईक कमी आहे. आता गोऱ्यांना जास्त डिमांड आहे, शर्यतीचे गोरे.
गोरे गोरे शर्यती जायचं गाडी आणायला.
आता काम आवरत आले त्याच्यामुळं.
शर्यतीच्या गोऱ्याला आणायला जायचं ना, गाडी आणायची.
असं गाडी येणार आहे का? बघू शकता शर्यतीच्या वासरांची पण गाडी येणार आहे. अशा प्रकारच्या चाळीसगाव बाजारात जर जोड्या घ्यायच्या असेल तर भावडो संपर्क करा. भावडो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या ना, बावडू शिंदे नाव, 8261994858.
धन्यवाद.